एसटी कर्मचाऱ्यांचा सलग दुसऱ्या दिवशीही संप. कामावर रुजू न झाल्यास कारवाई करण्याचे न्यायालयाचे आदेश. आतापर्यंत निम्म्या फेऱ्या रद्द. एसटी कर्मचारी कृती समितीची आज मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा. सह्याद्री अतिथीगृहावर संध्याकाळी सात वाजता बैठक. कर्मचारी काय निर्णय घेणार, संपावर तोडगा निघणार का याकडे लक्ष. कोल्हापूरमध्ये भाजपला धक्का. समरजीतसह घाटगेंचा शरद पवारांच्या गटात प्रवेश. पवारांचा मुश्रीफांवर हल्लाबोल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज लातूर जिल्ह्याच्या उदगीर दौऱ्यावर. विश्वशांती बुद्ध विहाराचं करणार लोकार्पण. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्रीही कार्यक्रमाला उपस्थित राहणार. मराठवाड्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. आवश्यक ती सर्व मदत त्वरित करण्याच्याही सूचना. आदित्य ठाकरे आज मराठवाड्याच्या दौऱ्यावर. नांदेड, हिंगोली, परभणीत पावसाच्या नुकसानीची पाहणी करणार. पोळ्याच्या दिवशी बैल धुताना वेगवेगळ्या घटनेत चार जणांचा मृत्यू. मराठवाड्यात अजूनही शेतात पाणी, सोयाबीनसह इतर पिकं संकटात. लातूरसह अनेक ठिकाणी पावसाचा टोमॅटोसह अनेक पिकांना फटका. पालेभाज्यांचंही मोठं नुकसान. मार्केटमध्ये भाजीपाल्याचे भाव चढेच. गणेशोत्सवानिमित्त पाच ते आठ सप्टेंबर आणि अकरा ते तेरा सप्टेंबर पर्यंत मुंबई गोवा महामार्गावरती अवजड वाहनांना बंदी. बाप्पाच्या आगमनासाठी मुंबईतील सगळ्या बाजारपेठा गजबजल्या. भाविकांची जोरदार तयारी. गणपतीची आरास, गणेश मूर्ती, फुलं, फळं नैवेद्यासाठी बाजारपेठा सजल्या. बॉलिवूडमध्ये मीटूचं वादळ आता सुपरस्टारच्या दारात. अभिनेता विविन पॉलीवरती उभरत्या अभिनेत्रीवरती सामूहिक बलात्कार केल्याचा गुन्हा.